कागल तालुक्यातील निढोरी इथल्या सुवर्ण गणेश मंदिरात गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. जन्मकाळ सोहळा आणि पालखीतून नगर प्रदक्षिणा घालण्यात आली. गोल्डन टेम्पल नावानं प्रसिद्ध असणाऱ्या निढोरी इथल्या सुवर्ण गणेश मंदिरात गणेश जयंती विविध धार्मिक उपक्रमांनी संपन्न झाली. श्री गणेश मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. श्रींच्या उत्सव मूर्तीची पालखीतून नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भाविक मिरवणुकीत सहभागी झाले होते. गणेश जप, अथर्व शीर्ष पठण, भजन आणि जन्मकाळ सोहळा असे कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. पंचक्रोशीतील भाविकांनी आणि महिलांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. गाभाऱ्यात जटाधारी शंकराचं चित्र रेखाटलं होतं. पाळणा, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप असे विविध कार्यक्रम दिवसभरात पार पडले. ताराराणी महिला फेडरेशनच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी आबिटकर यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. मंडळाचे अध्यक्ष संजय सुतार, प्राध्यापक रवींद्र शिंदे, हिम्मत पाटील, विश्वास दरेकर, विश्वास पाटील, सचिन मोरबाळे, शंकर शिंदे यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते.